महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आचारसंहिता लागू झाल्यानंतर महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सचिवांनी त्याचा गैरफायदा घेऊन या महाराष्ट्रातल्या 56 लाख बांधकाम कामगारांचे चालू असलेले काम सर्व सप्टेंबर 2017 पासून बंद पाडलेले आहे, ते अजूनही सुरू झालेलं नाही. आचारसंहितेच्या कालखंडामध्ये बांधकाम कामगारांचं काम बंद करायची आवश्यकता नाही असं आम्ही त्यांना अनेक वेळेला भेटून सांगितलं, परंतु त्यांची अरेरावी काय थांबली नाही आणि त्यांनी ते काही न जुमानता तसंच बंद करण्याचा निर्णय त्यांनी कायम ठेवला. याविरुद्ध आम्ही मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल केले आणि या रिट पिटिशनमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने या आचारसंहितेच्या काळामध्येच 6 नोव्हेंबरमध्ये असा निर्णय दिला की या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने एका दिवसात सर्व बंद काम असलेलं बांधकाम कामगारांचं काम सुरू करावं. परंतु या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव इतके अरेरावी आणि मुंबई हायकोर्टच्या निर्णयाची पर्वा न करणारे असल्यामुळे त्यांनी एका बाजूला असं पत्रक काढलं की आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाची <clears throat> अंमलबजावणी करतोय आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्यांनी त्या आदेशाच्या नंतर सरळ सरळ बांधकाम कामगारांचं काम सुरू केलं नाही. उदाहरणार्थ त्यांनी पूर्वीच्या काळामध्ये या <clears throat> आचारसंहिता लागू होण्यापर्यंत महाराष्ट्रातले जे सर्व बांधकाम कामगार आहेत ते स्वतः अर्ज करू शकत होते, स्वतः घरात बसून ऑनलाईन अर्ज करायचे आणि त्या अर्जाबद्दल काही दोष असेल, चुका असतील, अर्ज मंजूर करायच्या वेळेला ते अपडेटसाठी ऑफिसवर जिल्हा <clears throat> कामगार सुलभ केंद्रावर ते जात होते आणि त्या ठिकाणी अर्ज मंजूर होत होते. परंतु या महाशयानी सचिवांनी कुणाचीही पर्वा न करता त्यांनी हे जे ऑनलाईन अर्ज भरण्याचं कामच बंद करून टाकलं. याचा आम्ही शोध घेत असताना असं लक्षात आलं की असे शासनाने कुठलेही आदेश दिलेले नाहीत. म्हणजे महाराष्ट्र शासनाने 30 नोव्हेंबर 2023 रोजी या बांधकाम कामगार विषयक सर्व पद्धती ठरवून दिले आहेत. ते वाचून काढल्यानंतर असं लक्षात आलं की जिल्हा सुलभ सेवा केंद्र असोत, जिल्हा कामगार सुविधा केंद्र असोत, तालुका सुलभ सेवा केंद्र असोत, हे काम सुरू झाले म्हणून प्रत्यक्ष कामगारांनी फॉर्म भरायचे नाहीत हे कुठेही बंद करण्याच्या बद्दलचा उल्लेख नाही. अशा प्रकारे जो निर्णय महाराष्ट्र शासनाने दिलेला नाही तो निर्णयाचा आगाऊपणा करून या सचिवांनी 56 लाख बांधकाम कामगारांच्यावर वाईट परिणाम केलेला आहे. त्यांचं सगळं काम थांबलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला हे सगळं होत असताना आम्ही त्यांना हेही सांगण्याचा प्रयत्न केला, ही आपलं बरोबर नाही, पण ऐकायची तयारी नाही. कारण परिणाम काय झालेला आहे की यांनी प्रत्यक्षात फॉर्म भरण्याचा जो अधिकार बांधकाम कामगाराचा आहे आम्ही कागदपत्र तुम्हाला जी पाहिजे ती दिल्यानंतर सरकारी कामगार अधिकाऱ्याची, सहाय्यक कामगार आयुक्ताची जबाबदारी आहे की त्यांनी त्या बांधकाम कामगारांची नोंदणी करणार का नाही हे सांगावं लागेल आणि त्याच्याबद्दलचा अर्ज नोंदवून घ्यावा लागेल. आता असं होतंय की हे जे काही सगळे तालुका मंडळ आहेत, खोगीर भरती जी आहे ती 358 ठिकाणी महाराष्ट्रातल्या तालुका ठिकाणी सुरू केलेली आहे आणि त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलेले नाही. त्यांच्या हातातून दिवसभरामध्ये 25-30 सुद्धा फॉर्म भरून होत नाहीत. आमचं या सचिवांना आव्हान आहे की त्यांनी 7 नोव्हेंबरपासून ते आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये 358 केंद्रांच्यावर किती किती नोंदणी झालेली आहे याची आकडेवारी जाहीर करावी आणि त्यांची जबाबदारी आहे. बांधकाम कामगारांचं कुठलंही काम असेल ते ऑनलाईन प्रसिद्ध करण्याचे सूचना त्या कायद्यामध्ये आहेत आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा दिलेली आहेत. परंतु हे सचिव सगळं दडवून ठेवतात, झाकून ठेवतात, काही माहिती देण्याची तयारी नसते, किती पैसा जमा झाला, किती खर्च झाला हे सांगायची तयारी नसते. आणि खरं म्हणजे या आकडेवारी माझी नाही, ही कामगार मंत्र्यांनी निवडणुकीच्या वेळेला सरळ सरळ मुद्दे एक थाप मारली की आता बांधकाम कामगारांना बोनस द्यायला सुरुवात झालेली आहे. खरं म्हणजे मंडळाने फक्त बोनस द्यायचा निर्णय केला आणि मंत्रिमंडळामध्ये निर्णय करून घेण्याची त्यांची जी जबाबदारी होती ती त्यांनी पार पाडलेली नाही, त्यामुळे बांधकाम कामगारांना बोनस मिळाला नाही. आता ज्या वेळेला नवीन येणारं सरकार आहे तो त्याच्या वेळेला ते निर्णय घेतल्यानंतर बोनस मिळणार आहे. पण त्यावेळेला आरोग्य कामगार मंत्र्यांनी जी आकडेवारी दिलेली आहे ती आता सध्या महाराष्ट्रामध्ये 28 लाख बांधकाम कामगार नोंदीत आहेत आणि 26 लाख पेंडिंग आहेत. त्यामुळे ही आकडेवारी त्यांनी दिलेली आहे आणि त्यामुळे की आपण हे समजून घ्यायला हवं की आमचं त्यांना म्हणणं असं होतं की हे तुम्हाला बंद करता येणार नाही. एवढंच नव्हे तर याबद्दल सुप्रीम कोर्टाने, हायकोर्टने सुद्धा दिग्दर्शित केलेलं आहे, त्यांनी ऑर्डर्स केलेले आहेत आणि त्या ऑर्डर्समध्ये सुप्रीम कोर्टाच्या 2010 साली कोर्टाने असा निर्णय दिलेला आहे की या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने कामगार संघटनांची, संस्थांची मदत घ्यावी, त्यांना सहकार्य त्यांच्याकडून घ्यावं, त्यांच्याकडून बांधकाम कामगारांच्या याद्या घ्याव्यात, त्यांच्याकडून बांधकाम कामगारांची कागदपत्र घ्यावीत आणि जी काही बरोबर असतील, योग्य असतील त्यांना त्यांनी नोंदणी करून द्यावी. परंतु यातलं कुठलीही गोष्ट त्यांनी केलेली नाही. उलट या महाराष्ट्रातल्या सर्व बांधकाम कामगार संघटनांचा अपमान या अरेरावी सचिवांनी केलेला आहे आणि त्यांचे असलेले हक्क सुद्धा काढून घेतलेले आहेत आणि आता कामगार संघटनांना कसलेही बोलण्याचे, सांगण्याचे, काही सूचना करण्याचे सुद्धा अधिकार या ठिकाणी ठेवलेले नसल्यामुळं की याबद्दल ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. कारण हे जे सचिव आहेत त्यांनी कुणाचाही आदेश नसताना यामध्ये ना महाराष्ट्र शासनाचा GR आहे ना महाराष्ट्र शासनाचा आदेश आहे. इतकंच नव्हे तर हे महाशय स्वतःचा काढलेला निर्णय वाचून घ्यायला तयार नाहीत. त्यांनी 15 मार्च 2024ला जो तालुका कामगार सुलभ केंद्र सुरू करण्याचा जो आदेश काढलेला आहे, त्या आदेशामध्ये सुद्धा कामगारांनी स्वतःहून ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया बंद केलेली आहे असं त्याच्यामध्ये काहीही उल्लेख नाही. उलट हे जे सर्क्युलर्स आहेत, दोन्ही सर्क्युलर्स आपण वाचा. मी डिस्क्रिप्शनमध्ये हे सर्व कागदपत्र आपल्याला देत आहे. मग तो सुप्रीम कोर्टाचा निकाल असेल, हायकोर्टचा निकाल असेल, शासनाचे निर्णय असतील आणि त्याच्याबद्दल महाराष्ट्र शासनाने सुद्धा नंतर GR काढलेला आहे. त्याने असं सरळपणे सांगून टाकलेलं आहे की हे जे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे बांधकाम कामगारांचं सहकार्य घ्यावं. पण या अरेरावी करणाऱ्या सचिवाला यांचा परिणाम झाला नाही. आणि सचिव नुसतं अरेरावी करत नाही, तर एका बाजूला त्यांनी कंत्राटदारांचं भलं करायचं सुरू ठेवलेलं आहे. 25,000 कोटी रुपये जमलेले आहेत, त्यातले 15,000 कोटी गेल्या 6 महिन्यामध्ये कंत्राटदारांना बहाल करण्यामध्ये या सचिवांचा मोठा हात आहे. आणि दुसऱ्या बाजूला विधवा बाईला तिच्या नवऱ्याच्या अंत्यविधीसाठी सुद्धा 10,000 रुपये मिळणार नाहीत याची तरतूद मात्र त्यांनी केलेली आहे. सगळ्या योजना गुंडाळून ठेवलेल्या आहेत, एकाही योजनेचा लाभ कामगारांना मिळत नाही. आणि हे जर खोटं असेल, त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी ही सगळी आकडेवारी जाहीर करावी. किती मोठ्या कंत्राटदारांना किती करोडो रुपये दिलेले आहेत, कामगारांना किती पैसे दिलेले आहेत, हे त्यांनी एकदा जाहीर करावं. आणि हे जाहीर करण्याची जबाबदारी त्यांची आहे. परंतु हे सगळा झाकून ठेवलेला जातो कारभार. आणि हे असं असल्यामुळे की यामध्ये असं लक्षात येतंय त्यांनी सरळ सरळ कायद्याचा भंग केलेला आहे, सुप्रीम कोर्टाचा अपमान केलेला आहे, हायकोर्टचा अपमान केलेला आहे आणि 54 लाख बांधकाम कामगारांच्यावर अन्याय करून त्यांना कसलाही लाभ मिळणार नाही असा प्रयत्न त्यांच्याकडून चालू आहे. ही जी अरेरावी आहे ते महाराष्ट्र शासन गप्प बसून ऐकून घेते असा प्रयत्न चालू आहे. परंतु या अन्यायाविरुद्ध आता लवकरच आम्ही आवाज उठवणार आहोत आणि हे आम्ही थांबवल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी पुण्यामध्ये 8 डिसेंबर रोजी एक प्रचंड मेळावा आम्ही सर्व संघटनांच्या वतीने घेणार आहोत. तर त्या मेळाव्याला आपण उपस्थित राहावं. आणि मी या डिस्क्रिप्शनमध्ये आता एक निवेदन नवीन आणि टाकलेलं आहे. एक निवेदन मी कामगार आयुक्त, कामगार विभागाचे प्रधान सचिव यांच्या नावावर पाठवलेलं आहे. त्याच्यामध्ये कोर्टाचा अपमान केल्यामुळे केस करावी लागेल असा उल्लेख केलेला आहे. आणि आता मी जे निवेदन दिलेलं आहे ते सगळ्या सरकारी कामगार अधिकाऱ्यांना द्या, सगळ्या सहाय्यक कामगार आयुक्तांना द्या आणि त्यांना सांगा, जर तुम्ही हा जो स्वतः अर्ज दाखल करण्याचा अधिकार आहे तो सुरू केला नाही तर तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या आणि हायकोर्टच्या निकालाचा अवमान करीत आहात असं नमूद करून आम्ही मुख्य सचिवाकडे त्या त्या ज्या त्या जिल्ह्यातील सहाय्यक कामगार आयुक्ताच्या विरुद्ध तक्रार केली जाईल आणि इतकंच नव्हे तर लोकायुक्तांच्यावर सुद्धा तक्रार केली जाईल असं त्यांना सांगा. त्याच्याबद्दल ते काय म्हणतात ते आम्हाला कळवा.
त्याच्याबद्दल त्यांचं काय उत्तर आहे ते कळवा. या डिस्क्रिप्शनमधलं ते निवेदन जे आहे त्यांना द्यायचं, त्याची कॉपी काढा, त्यांना द्या आणि त्यांची उत्तरं, त्यांचं प्रश्नोत्तर जे काय असेल ते संघटनेला कळवा आणि त्याच्याबद्दल मग संघटनेच्या वतीने एक भूमिका घेण्यात येईल. तर त्या पद्धतीने एक अत्यंत महत्त्वाचं निवेदन आम्ही या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे, ते तुम्ही वाचा. इतर कागदपत्र सुद्धा दिलेले आहेत. याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल, हायकोर्टचा निकाल आणि त्याचबरोबर या मंडळामार्फत तालुका कामगार सुलभा केंद्राचा आदेश, जिल्हा सुलभा केंद्राचा आदेश याच्या सुद्धा पत्री टाकले आहेत. यामध्ये काम बंद करण्याचा कुठेही उल्लेख नाही. म्हणजे इतकी एवढी यांची बेबनशाही आहे. यांना काय वाटतं की यांचं कोण वाकडं करू शकणार नाही. किती बेपर्वाई करायची. जिल्हा कामगार सुलभा केंद्रावर सगळं त्यांनी काम बंद ठेवलेलं आहे आणि महिन्याला 2 लाख रुपये 358 केंद्रांना मलिदा वाटायचं काम चालू केलेलं आहे, ज्या ठिकाणी त्यांना फॉर्मही भरता येत नाहीत आणि कामगारांना परत यावं लागतं. आणि दुसऱ्या बाजूला मात्र ही जी काही कामं होणारी जिल्हा कामगार सुलभा केंद्र बंद ठेवलेली आहेत. आणि हे जे सगळं सुरू आहे त्यामुळे की त्यांनी ही सगळ्या पद्धतीची माहिती जी आहे ती सगळ्या लोकांना देणं आवश्यक आहे. हा अत्यंत मोठा अन्याय आहे. हे खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या 54 लाख बांधकाम म्हणजे कामगार म्हणजे काय कमी झाले का? 2.5 कोटी लोकांच्या संबंधित हा प्रश्न आहे. आणि हे बांधकाम कामगार जे आहेत असं समजण्याचं गरज नाही. महाराष्ट्र शासनाने असं जाहीर केलेलं आहे की रोजगार हमी योजनेखालील काम करणारे सगळे लोक हे बांधकाम कामगारांचा लाभ घेण्यास पात्र आहेत. त्याच्यामुळे यातली संख्या वाढलेली आहे. दुसऱ्या बाजूला यांना सगळ्यांना लाभ, 54 लाख काय 60 लाख लोकांना सुद्धा लाभ देण्याची क्षमता या मंडळामध्ये आहे. 25,000 कोटी रुपये शिल्लक आहेत, त्यातले यांनी आता 15,000 कोटी संपवले आहेत. किती शिल्लक आहेत ते सांगायला तयार नाही. दरवर्षी 2,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम जमते. तर हा अत्यंत अत्यंत गंभीर प्रश्न असून याच्याबद्दलचा जाब आपल्याला विचारला पाहिजे आणि गरज पडली तर यांच्यावर आपल्याला कारवाई केली पाहिजे. आणि आता आम्ही मागणी करतोय की असा कायद्या धाब्यावर बसवणारा, सुप्रीम कोर्टाची आणि हायकोर्टाची पर्वा न करणारा हे जे सचिव आहेत ह्याच्यावर हे सरकार, आता येणारं सरकार जे आहे ते कारवाई करणार आहे का नाही आम्ही बघून पुढचं आंदोलन आणखीन आम्ही तीव्र करणार आहोत. तर मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. आपण या मोबाईल नंबरवर संपर्क करावा. इतकंच नव्हे तर आता सर्व संघटनांनी मी व्हॉट्सअप ग्रुपवर लिंक दिलेली आहे गुगल फॉर्मची. सगळ्या बांधकाम कामगारांनी तो गुगल फॉर्म भरावा. ती लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टाकत आहोत, म्हणजे सगळ्यांचा एक रेकॉर्ड तयार होईल. आणि हे जे आंदोलन सगळं करायचं आहे त्याला आज आंदोलनाला पैसा पाहिजे, कोर्टातली केस घालायला पैसा पाहिजे, संघटनेकडे निधी पाहिजे. आता एकेका निवडणुकीमध्ये किती खर्च केला जातो त्याचा आकडा बघूनच आपल्याला अचंबा वाटतो. त्यामुळे सगळंच आता महाग झालेलं आहे आणि किमान आपल्याला लढण्यासाठी काही आर्थिक ताकद सुद्धा आपल्याला पाहिजे. तर सरळ हाताने तुम्हाला जमते तेवढी मदत तुम्ही या कृती समितीला करा. आणि आपण एक केस जिंकलेली आहे. आम्ही हायकोर्टमध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये बंद राहणार नाही काम ही केस जिंकलेली आहे. ही सगळ्या देशाला दिशा देणारी केस ठरलेली आहे. आणि कोर्टाने असं सुद्धा सांगितलं, यापुढे येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये हे काम बंद ठेवायला लागू होणार नाही, असा एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. त्याचाच उपयोग करून इतर राज्यांच्या मध्ये ती मागणी सुरू झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण एक महत्त्वाचं काम करीत आहोत. आणि अशा या निवडणुकीच्या निकालाच्या वातावरणामध्ये सुद्धा मी सगळी कागदपत्र वाचून काढली, डिस्क्रिप्शनमध्ये ती टाकलेली आहेत. जरूर याबद्दल काही शंका असेल तर आपण फोन करावा. जे जे गुगल फॉर्म भरतील त्यांची यादी तयार होईल आणि पुण्याला 2 दिवसामध्ये तुम्हाला जागा कळवण्यात येईल. तर आपण 8 डिसेंबर रोजी मेळावा घेऊन पुढील लढ्याचे रणशिंग फुकणार आहोत. तर आपण हे यूट्यूब चॅनल, हे बांधकाम कामगारांचं चॅनल, अशा महिलांचं चॅनल, 54 लाख बांधकाम कामगारांचं चॅनल तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. आतापर्यंत 8.5 लाख लोकांनी हे चॅनल बघितलेलं आहे. आणि तुम्ही जर हे ऑनलाईन कामाच्या आग्रहासाठी ऑनलाईन जर तुम्ही लढा दिला नाही, ऑनलाईन जर तुम्ही गंभीर झाला नाही, ऑनलाईन जर समजून घेतलं नाही तर आपल्याला कोणी माफ करणार नाही. त्यामुळं तुम्हाला काय पैसे पडणार नाहीत सबस्क्राईब करण्यासाठी, तर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा, त्याचा प्रचार करा, प्रसार करा आणि तुम्ही या संपूर्ण लढ्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा, तरच आपल्याला न्याय मिळणार आहे. एवढे बोलून मी आजचं विवेचन पूर्ण करीत आहे. धन्यवाद.